अगदी निवडणुकीच्या तोंडावर एखाद्या पक्षातील महत्त्वाच्या पदी असणारा नेता पक्ष सोडून जातो आणि तेही केवळ त्याच्यापेक्षा उच्च पदस्थ असलेल्या नेत्याशी असलेल्या नाराजीमुळं, तर याच्या पडसाद निवडणुकीत दिसणारच. असंच काहीसं छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलंय. म्हणजे बघा, आत्तापर्यंत तुम्ही निरीक्षण केलं असेल तर शिवसेनेतला अंतर्गत वाद एवढ्या प्रमाणात सार्वजनिक झालेला सहसा दिसत नाही, पण इथं चित्र वेगळं आहे. एकीकडे पालकमंत्री संजय शिरसाट तर दुसरीकडे जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ. दोघांमधला संघर्ष आता थेट महापालिका निवडणुकीच्या गणितावर परिणाम करतोय. पक्षाच्या आतल्या नाराजा, गटबाजी, तक्रारी, धोरणांवरील असहमती हेच या वादाचं मूळ कारण मानलं जात आहे. आणि या सगळ्याचं गांभीर्य एवढं आहे की या संघर्षासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनाच तातडीनं मध्ये पडावं लागलं. कारण जिल्ह्याचे पालकमंत्री आणि मुळात पक्षाचं इथलं मुख्य नेतृत्वच जेव्हा खुशाल पक्ष सोडून जा म्हणतात तेव्हा वरिष्ठांना यात पडावंच लागलं. कारण हा वाद फक्त जिल्हाध्यक्ष विरुद्ध पालकमंत्री इतकाच राहिलेला नाही, तर संपूर्ण महायुतीच्या स्थानिक समीकरणांना हादरा देण्याची क्षमता त्यात आहे. म्हणूनच स्वतः शिंदे विमानतळावर येतात आणि या वादात लक्ष घालतात तेव्हा जंजाळ यांचं महत्त्व अधोरेखित होतं. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर विमानतळावर अशी काय खलबतं रंगली की जंजाळ थेट खासदार श्रीकांत शिंदेंच्या गाडीत दिसून आले. डॉक्टर शिंदे यांनी नेमकं कुठलं औषध जंजाळांना दिलं, जाणून घेऊयात सविस्तर या विश्लेषणाच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहता TyanchaKayMaharashtra. छत्रपती संभाजीनगर महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेत सुरू झालेला शिरसाट जंजाळ संघर्ष आता थेट रस्त्यावर उतरलाय. अनेक दिवस जिल्ह्यातील पदाधिकारी भाजपामध्ये जात होते, संघटना हलत होती आणि या सगळ्यावर जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ यांच्या मनात खदखद साचत होती. अखेर त्यांनी उघडपणे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या कार्यपद्धतीवर बोट ठेवलं. निर्णय प्रक्रियेत आपल्याला सतत डावललं जातं, बाहेरून येणाऱ्या लोकांना जास्त महत्त्व दिलं जातं, अशा नाराजा त्यांनी सरळ माध्यमांसमोर मांडल्या. जिल्हाध्यक्ष असूनही मला विश्वासात घेतलं जात नाही, पक्षातील नियुक्त्या माझ्या डोक्यावरून जात आहेत, आपल्यासारख्या जुन्या लोकांना किंमत नाही, अशी त्यांची तक्रार समोर आली. जंजाळ यांच्या या ठाम भूमिकेनं संपूर्ण राजकीय वातावरण ढवळून निघालं. त्यावर संजय शिरसाट यांनी दिलेली प्रतिक्रिया आणखी तिखट होती. त्यांना कुठं जायचं तिथं जाऊ देत, सगळीकडे फिरून आरोप करण्याचा काय उपयोग, असा सूर लावून त्यांनी जंजाळांवरच हल्ला चढवला. राजकारणात पदापेक्षा प्रभाव महत्त्वाचा असतो आणि जंजाळ यांचा प्रभाव जिल्हाभर मान्य केला जातो. त्यामुळं हा संघर्ष छोट्या स्तरावरचा राहिला नाही, उलट यानं संपूर्ण गटबाजी उघडी पडली. याच वातावरणात आणखी एक धक्का बसला. महिला जिल्हाप्रमुख, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अशा काही महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी थेट भाजपामध्ये प्रवेश केला.
जंजाळांचा रोष वाढण्याचं हेच मुख्य कारण होतं. त्यांनी ताबडतोब मुंबई गाठण्याचा प्रयत्न केला, थेट एकनाथ शिंदेंसमोर ही बाब मांडावी म्हणून. पण शिंदे विदर्भ दौऱ्यावर असल्यानं भेट झाली नाही. दुसऱ्या दिवशी शिंदे संभाजीनगरला येणार असल्याचं कळताच जंजाळ विमानतळावर पोहोचले आणि इथंच संपूर्ण पुढच्या गोष्टी वळण घेतात. दुसरीकडे संजय शिरसाट ही आपल्या पथकासह विमानतळावर आले. दोन्ही पक्षांमध्ये वातावरण इतकं तापलेलं होतं की ते समोरासमोरही आले नाहीत. परिस्थिती प्रगल्भ झाल्याचं लक्षात घेऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मध्यस्थी करण्याचा निर्णय घेतला. फक्त 7 ते 8 मिनिटांची ती बैठक झाली, पण त्या काही मिनिटात शिंदेंनी एक मोठा निर्णय घेतला. या संपूर्ण वादावर उपचार करण्याची जबाबदारी त्यांनी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यावर सोपवली. म्हणजेच आता दोन्ही नेत्यांमधल्या तणावाची सर्जरी श्रीकांत शिंदे करणार. या भेटीमध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा दिसला, तो म्हणजे ऋषिकेश जयस्वाल. जंजाळ हे प्रदीप जयस्वाल यांच्या निकटवर्तीय आणि ऋषिकेश हे महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक. त्यांचं ग्राउंड नेटवर्क दमदार मानलं जातं. विमानतळावरही ते सर्वात आधी उपस्थित होते. म्हणजेच जंजाळ जयस्वाल गट हा संपूर्ण संघर्षात महत्त्वाची भूमिका बजावणार हे स्पष्ट होतं. महापालिकेत कोणाचं प्राबल्य राहणार, उमेदवार कोणाचा, तिकिटांवर कोणाची छाप राहणार यावर या गटाची भूमिका निर्णायक ठरेल. शिरसाट यांची भूमिका मात्र वेगळी आहे. ते बाहेरून आलेल्या नवीन लोकांना महत्त्व देतात, कारण त्यांच्यानुसार पक्ष वाढवण्यासाठी ताजं रक्त आवश्यक. पण जंजाळ यांचं म्हणणं असं की बाहेरून येणाऱ्यांना थेट अधिकार देणं म्हणजे जुन्या लोकांच्या मेहनतीचा अपमान आहे. या दोन विचारसरणींचा संघर्ष हा या वादाचा मूळ गाभा आहे. एकनाथ शिंदेंच्या भेटीतून काही तोडगा निघाला नाही, पण त्यांनी श्रीकांत शिंदेंना महापालिका निवडणुकीच्या तयारीची जबाबदारी दिली. याचा अर्थ शिरसाट जंजाळ वाद आता एका उच्च पातळीवर पोहोचलाय, जिथून निर्णय हे फक्त स्थानिक स्तरावरून होणार नाहीत. विमानतळावर शिंदे भेटून गेले, त्यांचं विमान मुंबईला परत गेलं, पण मागे राहिलं ते तणावपूर्ण वातावरण. शिरसाट कार्यकर्त्यांसोबत होते, जंजाळ त्यांच्या समर्थकांसह. दोन्ही बाजूंच्या माणसांनी आपापल्या नेत्यांची बाजू मांडायला सुरुवात केली. राजकीय वर्तुळात ही घटना फक्त वाद म्हणून नाही, तर महापालिकेच्या निवडणुकीतील सत्ता संघर्षाचा प्री शो म्हणून बघितली जातीये. या सगळ्यात सर्वात मोठा धोका कुणाला, तर शिवसेना शिंदे गटालाच. कारण फुटीचं राज्य जिथं सुरू होतं तिथं विरोधकांना फायदा मिळतोच. संभाजीनगरात भाजप आधीच मजबूत आहे, त्यामुळे शिंदे गट दोन भागात फुटला तर भाजप सर्वाधिक फायद्यात राहणार. त्यात जंजाळांसारखा प्रभावी नेता नाराज राहिला तर उबाठा गटालाही संधी मिळू शकते.
छत्रपती संभाजीनगरात उद्धव ठाकरे गटाची संघटना तुलनेनं कमकुवत असली तरी जंजाळांसारख्या जिल्हास्तरीय नेत्यानं जर बाजू बदलली तर संपूर्ण समीकरणं एका रात्रीत बदलू शकतात. आता मोठा प्रश्न असा आहे की डॉक्टर श्रीकांत शिंदे हे या संघर्षाची सर्जरी यशस्वी पद्धतीने करतात का, की मग हा वाद इतका वाढतो की स्वतः एकनाथ शिंदेंनाच मोठं ऑपरेशन करावं लागतं? संभाजीनगर महापालिकेची निवडणूक जवळ येतीये, समीकरणं बदलतायत, गटबाजी वाढतीये आणि या सगळ्यातून शेवटी कोण बाहेर पडणार आणि कोणाचं राजकीय करिअर वादाच्या गराड्यात अडकणार हे पुढील काही दिवसात ठरेलच. पण एक गोष्ट निश्चित आहे की संभाजीनगरची महापालिका निवडणूक यापुढे कधीही साधी, सरळ किंवा शांत राहणार नाही. काहीतरी मोठं अजून बाकी आहे आणि त्याची चाहूल मात्र जोरदार लागली आहे. तुम्हाला काय वाटतं, जंजाळ यांचा पक्ष सोडून जाणं शिवसेनेला परवडेल का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyanchaKayMaharashtra.